मिरवहिणी खाडीलकर पण ती काकासाहेब खाडीलकरांची मला मानापमान कसा लिहिला गेला ना हे सांगायचंय स्वातंत्र्य काळामध्ये कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर नेपाळला पशुपतीनाथ मंदिर आहे त्याचे पुजारी झाले होते आणि तिथे कौल तयार करत होते कौलांच्या खाली पिस्तुल ठेवली होती पिस्तूल करण्याचा खरा कारखाना होता वरती कौल होती ब्रिटिशांना सुगावा लागला त्यांनी त्यांना परत यावं लागलं ते परत आले आणि पुण्याच्या केसरी नावाच्या वर्तमानपत्राचे संपादक झाले तिथे त्यांनी जो अग्रलेख लिहिला त्या अग्रलेखामुळे कृष्णजी कुछ, प्रभाकर खाडलकर यांचा अग्रलेख त्यांचा लेखन आणि त्याच्यामुळे लोकमान्य टिळकांना तुरुंगात टाकलं गेलं मग त्याच्यानंतर एक वर्ष लोकमान्य टिळक तुरुंगात होते त्या काळामध्ये अचानक जेव्हा अग्रलेख लिहायचे तेव्हा त्यांच्यासमोर प्रूफ यायचं तेजे प्रूफ ते जे प्रूफ यायचं त्या प्रूफावरती त्यांचं नाव एक दिवस गाळलं गेलं आणि दुसऱ्यांचं नाव चढलं त्यांना फार वाईट वाटलं ते की आपल्याला न सांगताच आपलं नाव काढलं संपादक पदावरनं आता इथे पत्रकार बसले त्यांना माहिती आहे कशा रीतीने संपादकाला इकडच्या तिकडे टाकतात आणि खरं तर कळतच नाही कुठल्या वर्तमानपत्राचा कुठला संपादक आहे आता नेत्यांचं पण तसंच झालंय संपादकांचं पण तसंच झालंय मग काय झालं ते ते म्हणाले अपमान असं हे मजला आणि ते तिथून परत आले घरच्यांनी विचारलं आता काय करणार केसरी मधून तुम्ही संपादक पद सोडला हो पुढे काय ते पुढे काय wow. मी वयान पेन्सिल घेऊन आले आणि लिहिलं संगीत अपमान बरं जेव्हा त्यांनी लिहिलं तेव्हा बालगंधर्वांना त्यांनी सांगितलं की मी जसं सांगेन तसंच तुम्ही ऍक्टिंग करायचं मग ते खूप कडक होते काकासाहेब फाडीलकरांचं सगळ्यांनाच माहितीये की प्रचंड कडक होते त्यांना रुद्रच म्हणायचे त्यांनी बाळगंधर्वांना कशी एंट्री करायची कशा रीतीने तुम्ही ऍक्टिंग करायचं वगैरे सांगत होते बाळगंधर्वांना त्यांनी एकदा सांगितलं की तुम्ही उभं राहायचं समोरचा पाय पुढे ठेवायचा हो आणि त्याच्या जो अंगठा आहे तो थोडासा कुरतडायचा बाळगंधर्वांनी ऐकलं नाही यांनी यांचं पेन घेतलं आणि ठाकन त्यांच्या पायावरती टाकलं मग बाळगंधर्वांना खूप राग आला होता मग त्याच्यानंतर ते बालगंधर्व म्हणाले हे काय मानापमानचा माझा अपमान करताय का ते म्हणाले अहो तुम्ही गीता अतिशय उत्तम गीतकार आहात पण जेवढा गीतकार महत्वाचा आहे तेवढा लेखक महत्वाचा आहे पुढे आयुष्यामध्ये काय झालं प्रचंड गाजलं मनापमान तेव्हा त्याची स्टोरी यांनी सांगितलीच की मानापमानाच्या वेळी बालगंधर्वांची तानी बाळ जे होतं ते मरण पावलं ते म्हणाले की प्रेक्षकांचे कधी का निराशा करता कामा नाही आणि बालगंधर्वांचं असं म्हणाल्यावरती मानापमानाचं पहिलं नाटक जे होतं ते नाईनटीन वन वन मध्ये एकोणीशे अकरा मध्ये व्यवस्थित सादर झाले आणि मानापमान अजरामर झालं पण त्याच्यात त्यांनी काय केलं बायगंधर्वांनी काकासाहेब खाडलकेनं एक बुद्धिबळाचं पट दिलं काही ते ना की आश्रमण झालं होतं म्हणून बुद्धिबळाचा पट दिला आणि तिथून आमचं बुद्धिबळ सुरू झालं मला वडील आणि कसं माझे वडील म्हणजे निलकंठ खाडीलकर आग्रलीत यांचे वाच आणि यांनी नेमकं ना आता ते जर दाखवलं ना त्याच्यात बुद्धिबळाचा पट दाखवला त्यांनी मी आता सांगू शकते की यांचं पण मन आश्रम म्हणून होणार